निवडणूक म्हणले की कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर हसू खुलते. दारू, मटण, पैशांचा महापूर, रोजचे धाब्यावर जेवण यासाठी कार्यकर्ता हुरळून जातो. परंतु याहीपेक्षा आपल्या नेत्याने समाजभान राखून केलेले कार्य दारूच्या आहारी गेलेला कार्यकर्ता विसरून जातो. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक असे नेते आहेत, हे समाजातील वंचित घटकांसाठी लढत आहेत. तालुक्यातील अशाच कार्यकर्त्यांची माहिती घेणार आहोत. आगामी पंचायत समितीच्या निवडणुकीत नान्नज पंचायत समिती गणातून निवडणूक लढविण्यासाठी संभाजी दडे यांच्या नावाची चर्चा जोर धरत आहे. याला कारणही असेच आहे. देशात राज्यात सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाचे विद्यमान तालुका अध्यक्ष म्हणून परिचित असलेले संभाजी दडे हे त्यांच्या कार्याने नेहमीच चर्चेत असतात. तालुक्यातील सर्वात मोठ्या असणाऱ्या गावातील नान्नज ग्रामपंचायतचे ते उपसरपंच आहेत. कोरोनासारख्या महामारीच्या काळात लोक आईवडिलांना विसरले. ज्या दवाखान्यात टाकले त्याच दवाखान्यात आईवडिलांचा शेवट झाला. अशा काळात देखील दवाखान्यातील निराधारांना दोन वेळेचे अन्न देण्यास संभाजी दडे हेच पुढे आले. उत्तर सोलापूर तालुक्यातील 1200पेक्षा अधिक निराधारांना इंदिरा गांधी पेन्शन योजना लागू करून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. घरातील कर्ता पुरुष गेल्यानंतर एकट्या पडलेल्या निराधार महिलांना आधार देण्याचे काम संभाजी दडे यांनी केले आहे. एवढ्यावरच न थांबता विधवा महिलांच्या मुलांना देखील शासकीय योजनेत समाविष्ट करून त्यांचाही शिक्षणाचा प्रश्न संभाजी दडे यांनी सोडवला आहे. ग्रामीण लोकांची नाळ ओळखून शेतकऱ्यांना असो वा कष्टकरी कामगारांना त्यांना आर्थिक अडचणीतून सावरण्याचे काम संभाजी दडे यांनी वेळोवेळी केले आहे. सध्या नान्नज पंचायत समिती गणात नेत्यांनी उठवून बसवलेले अनेक नेते दिसून येत असले तरी गाव पातळीवर सामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यात संभाजी दडे हे पुढे आहेत. आमदार निधी, खासदार निधी, जिल्हा परिषदचा निधी, समाज कल्याणचा निधी अशा सर्व स्तरातून निधी उपलब्ध करून नागरिकांच्या मूलभूत गरजा सोडविण्यास संभाजी दडे यशस्वी ठरले आहेत. शेतकऱ्यांचा डीपी प्रश्न, आरोग्य शिबिर, निराधार योजना, मतदान नोंदणी, शेतरस्ते, लोकांच्या नागरिकांच्या हितासाठी जेवढ्या गोष्टी करता येतील त्या करण्याचा प्रयत्न संभाजी दडे करत असल्याचे गावातील नागरिक सांगत आहेत. नान्नज गावातून कायम मोठ्या प्रमाणात समाजकार्य करणारी नावे खूपच कमी आहेत. तसे पाहता नान्नज गावचा इतिहास आहे. जो गावातून उमेदवारी मिळू शकतो तोच व्यक्ती विजयापर्यंत पोहोचतो. नान्नज गावातील स्थानिक नेते हे पक्ष न पाहता गावातील उमेदवार कसा निवडून येऊ शकतो हे पाहतात आणि हे पाहणे देखील गावच्या भल्याचेच आहे हे ते चांगले जाणून आहे. याउलट बीबी दारफळमधील परिस्थिती आहे. गावातीलच उमेदवार पाडण्याचे षडयंत्र गावात रचले जाते. राजकारणात चांगली कामे करून नेता होता येत नाही, त्याबरोबर गॉडफादर असणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. संभाजी दडे यांच्या बाबतीत चांगल्या कामाची सोबत तर आहेच, परंतु ते ज्या पक्षाचे काम करतात त्या पक्षातील प्रमुख नेता म्हणजेच भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार व जिल्हा कोषाध्यक्ष इंद्रजित पवार यांची त्यांना मोलाची साथ आहे. यामुळे आगामी नान्नज पंचायत समिती गणासाठी शहाजी पवार हे संभाजी दडे यांच्या उमेदवारीसाठी काय भूमिका घेतात हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे.